नमस्कार मित्रमंडळी, तर आपण आज वड्याचं मासं पकडायला निघालो आहे. आपल्यासोबत मुंबईवरून हे ब शिदू आलाय, तो पार्थ आलाय, हा बाबू, हा आकाश आणि हा गणू आणि मम्मी आणि आपल्या गावातले शिरू दादा. आम्ही सगळं आम्ही किती जण ठरवले? एक दोन तीन चार, आम्ही एकूण आठ जण मा वड्याचं मासं पकडून निघालो आहे. तुम्हाला दाखवतो आता कसं पकडतो मासं ते. हे काय आपल्या एरियाच्या वड्यातनं चालले सगळेजण चाललेत.
इथे इथे वरती
तर बघा आम्ही वड्या वड्या सगळेजण निघालो चालत चालत. वाटा बाजूला भरून नाही त्यामुळं
मुंबईची मंडळ ढकालते.
हे बघा आपला ओढा सुक्का आहे इकडे खाली, पण जसं आपण वरती वरती जाईल ना तसं बघा वरती पाणी असतं ओढ्याला. हे बघा इथं पाणी आहे, इथं पाणी आहे, इथनं वरती पाणी आहे जरा जरा ओढ्याला. कसं वाटतं इकडं चालायला?
मग एकदम भारी वाटते.
एकदम भारी.
हा ना.
जांभळं गावली मला.
ॲडव्हेंचर.
अजून काय आपली जागा अजून आली नाही तिथं आपल्याला जायचं ती.
तिकडे नाही आई,
थांब, हे बघा, हे बघा ते शिका काय पडलं, शिका काय. हे बघा जंगल असल्यामुळे आपल्याला इथं शिकायचं आहे.
हळू हळू.
ह्याच्या वरती शिकायचं झाड आहे बघा, तुम्हाला दाखवतो. बरीच पडले शिकाय खाली बघा. ही बघा शिकाय, ही बघा शिकाय, हे बघा. हां, हे जे वरती लाया दिसते ना, ते आपले वेल वेलासारखं दिसते ना, ते शिकाय झाड आहे. ते जायला शिकाय येते, मग ते आता खाली पडल्या. ही बघा ही अशी, ही बघा ही शिकाय पूर्ण म्हणजे जंगल पूर्ण ऑर्गॅनिक आहे, आपल्या जंगलामध्ये भेटलेले आहे आपल्याला. तर ह्याच्यापासून हे आपण शिजवून आपण डोक्याला लावू शकतो, भरपूर फायदे त्याचे. ह्याच्यामुळे केस गळती वगैरे थांबते, कोंडा वगैरे निघून जातो, पूर्ण ऑर्गॅनिक आहे. तर शिकाय यायला आपण परत येऊया. सध्या आपण आता आपल्या तिकडे वरती जाऊया, ओढ्याला जाऊया.
तिथे
बघा बारीक मासं, वड्याचं मासं म्हणतो ना आपण, ते बघा हे मासं येतं वड्याचं.
असू दे, जाईपर्यंत झालं खाली.
तर बघा अशा तऱ्हेने आपण आपल्या स्पॉटवरती आलोय, म्हणजे जिथं आपल्याला मासं पकडायचं ना ती जागा आली बघा. तिथं भरपूर पाणी आहे.
हे पकड रे.
बघा गवळणी. आता आपल्याला हा डोह उपसायचा आहे.
होय,
हे आता सांगते.
सगळं भरलंय आता. हे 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 दोन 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 दोन
पाणी उचलून जाईल ना तर म्हणजे खगून पाणी जाणारच नाही.
सिद्धू, सिद्धू बाय.
वरती वर पाणी येतंय.
येणार माघार तर ते वर लावून टाकतील ना.
टाक आता लांब.
खाली टाक तू खाली.
फेका ना रे तिथं.
टाका खाली.
बाबरा होतो तर सामान होतो नसते त्या बघलं तर वरती नाही मासा.
लांब फेका पाणी, लांब फेका.
नाही, ह्यात नाही.
हा.
बस. थोडा काढा.
त्याच्यानंतर मग काय उपयोग नाही.
हे धर.
ए पोरा, जा की तिथं.
आओ.
खरी चाळण कशी लावल्यास?
आणि कवा तुम्ही उपयोग घरी बसणार आहे.
दगड काढा, दगड काढा, दगड काढा, दगड काढा.
अरे ह्याला घर नाही काय ना, पाणी आटल आहे का आज हे का?
अरे एवढा मोठा मासा कसा हाय तो, हाय का नाही बाबा?
कुठे? हो, आहे मोठा.
मग घर घडणार
आहे तो की.
अहो काय आबा, जरा तेवढं काढा.
काय झालं? तेवढा महत्वाचा आहे.
ए खरी आता झालं ना, या आता चला या.
ये खाली ये म्हणाव. दगड काढ,
ये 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 ये.
धरा.
दगड काढ, दगड काढ.
आबा जरा ए
आमच्या झालं.
घ्या होतं खर्च, हा घ्या होतं सगळं सगळं काटकीनं घ्या.
बाबराव, त्या खेकड्याची काय आलं तुम्ही दिसते का तुला? ए धर दे पुढं.
घ्या तुम्ही पाण्यात. ये माश्या चल पाण्यात म्हणायचे.
चल बाबा, चल बाबा, चल.
हा.
झाला असतं तर निघा बाहेर जरा, मला हे काढतो.
आवा थांबा जरा, थांबा ना, का असं करतात? ये माश्यान चल कधी तेव्हा आकाश बाबा
सगळं मासे बाबू.
ए खाली हिला आज घाला.
तुझ्या पायापाशी मासा दिसतोय बाबा
पकड तू,
ते का बाबा.
ए ते या ना, या ना ना
आता पकड, व्हिडिओ काढतो ना.
पाण्यात.
हे खाली
कुदळा ना जरा.
अंग होतो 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 हा तो होतो,
घेतो.
नाही असं लपला सगळं काय.
हे बघा,
त्याला दिसलाच नाही रे.
एक खेकडा बघ, खेकडा घे, खेकडा घे.
आबा जरा का मेहनत.
थांबा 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 थांबा
मामा मेरे पास आओ, इधर पे है मच्छी मस्त.
बाबू.
हे बघ, एक मोठा मासा लावला.
येच की ह्यात, ए ह्यात येच, ह्यात येच,
जायचं.
पकड पार, पकड पार, पकड
पटापटा येच, येच पटापटा. किती काढते ते वरण वाय येचूया आपण.
पकड की त्याला चावतो थोडी तो. अरे बरोबर.
ते बरोबर दिले.
ए खाली या ना यार.
हे येता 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 बारीक बारीक हाताने न्यायची.
अरे बारडे आपल्या बशी शिल्लक आहे की बाबू, ह्यात होता की पाणी. बरं
ए कुदळा कुठे आहे रे कुदळा?
कोरोना आवरा बारीक बारीक हाताने मग संपलंय.
काय गावलं तुला? पाणी काढायचं असलं तर ह्यात काढ,
काय का आपण सकाळी केली.
अरे चार राहिले ते चार.
ए तरी आता सांग.
ह्यात काढ, ह्यात काढ पाणी, काढ पाणी त्यात.
अरे चार राहिले ते मर्दानू कार
कुठलं आहे काय नाव नाव
म्हणजे बारड्याने
असं करता?
काय त्याचं?
घ्यायला पाहिजे.
ही डोकऱ्या.
येतोय.
अरे हे मासं घ्या बाबा.
नाही चावत ते.
दांडानी.
अरे दा
पकड, अरे पकड की खेकड पकड कोण हे.
अरे जवळ जवळ पार जवळ.
हा मग तसं.
भर चिमट भर, चिमट भर.
हो हो, किती मासा आहे खाली. अरे मारतो कुठे त्याला?
मी काय करू आता?
मासे टाक, मासे टाक ह्यात.
सगळं मासा गोळा करा सगळं.
टाक टाक टाक
अच्छा, टाक त्या गमेल्यात गोळा करून टाकायचं.
टाक तू.
बाहेरचा मासा कुठं जात नाही, पाण्यातला मासा वडायचा पाहिजे.
टाक टाक टाक. असं टाक तू.
हे हिला काढ, हिला काढ आणि आणि ह्याला ह्याला पण
हा, आता तिला काढा बाजूला घ्या तिला.
थांब रे, खाली इथे अजून करू.
काढ. आहे आहे ना
हो, पण तिला दगड दगड तरी वर काढून घ्याल का नाही?
मासा गेला खाली.
बाबराव ह्याला.
हे नाही.
कुदळा कुठे?
तो काय?
ते त्यात कसं त्यात नसेल का काय?
नाही नाही नाही.
गणू ह्याच्या खाल्ला मासा काढ ना.
अरे झरा इथं सांगतोय का पाणी भर.
पप्पाला खात नाही.
हा चल चल, बस चल.
नाही उपसा जरा.
हा असं घे, हा घे.
बस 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 बस
तर मित्रांनो, तुम्ही असे बघू शकता, आम्ही इतके सारे मासे
बस नको आता.
तिच्या खेकडे खेकडे बोलत कुठे?
घेतले, तिथे मासे आहे, इथे फुले खेकात
अरे खेकड होत.
कुठे मग?
आहेत.
हात टाक ना.
काय बोला?
तिथं मला केकाले.
हा, बोला बोला दोघं जण. आणि करून दांडा दांडा.
हे बघा, इथे सुमिता सगळेजण काम करते, इथे मासे येत इथे.
अरे दे की इकडे दे.
हे बघा, हा गणूदा.
हा कोण आहे? हा कोण आहे? हे बघा, जंगल म्हटलं की असे मोठे मोठे दगड येतात आतमध्ये आपल्या वड्याला. वड्यात असे दगड येतात. हे बघा, इथे जागा केल्या वाटतं बसायला.
इथं पण आहे. हा बघा, दगडाखाली मोठी जागा आहे इथं. इथे जनावर वगैरे बसत असतील, जंगली जनावर. बघ आपल्याला आता हा एक डबरा मारायचा आहे.
अरे ह्यात मासा इथे लय.
हा
वस्तू कुठपर्यंत गेलो
आणि हा एक पकडायचा आहे उपसून.
एवढं ते दगड पडल्या पण दगड हाय हो, तुम्ही पोरं बाळ घ्याल इकडं आता. त्यात मासा येतो बरं. ए धर.
हो किती मासे आहेत. वा किती गार पाणी मस्त. अरे वा कोण झऱ्याचं पाणी कसं वाटतं पाणी प्यायला असं?
एकदम थंड थंड पाणी, सगळं असं शुद्ध पाणी करतो.
मजा येते ना? <laughs> चल
आणि जातील ते इकडे भर.
आता जातील तिकडे.
खेकडे आहेत, खेकडे आहेत, मग चावायचं.
कुठं आहे खेकड?
खेकडे
हा हे बघ,
पहिले धर, पहिले धर खेकड.
कुठे पाला काढला पाहिजे.
हम्म.
खाली अरे भर भरायला की बाबा
सगळं सगळं मासं भरून घ्या,
असं लावून ना त्याला तिकडे
भरून घ्या, भरून. तसं नाही बाबू, वंजुळ्यानं भर.
फेकाड आलं पायापाशी.
पाया पाया खाली जाऊ दे जाऊ दे त्याला घाबर.
पाण्यासकट भर, पाण्यासकट भर तुम्ही. हा भर पाण्यासकट.
हे बघा वड्याचं हे मेन मासे आहेत वड्याचं.
हे बघ, मासं गेला खालती.
कॅमेरा आडवा पकडला बरोबर ना? आडवा का पहिल्यांदा बघ.
काय करू काढ बायडी.
घ्या दुसरी आता.
हे बघा मासे वड्या.
ए थांब थांब the- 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 the-
हे बघ, तिथे बघ किती मासे
हे बघा
अरे
चाल.
बंद कर परत चालू कर, बंद कर परत चालू कर.
बाटक्या भर ना
वड्याचं मेन मासं हो बघा. मी नावं सांग यांची काही.
कंजू
करंजू दांडा इकडे नाही बाळा.
दांडानी
तुझ्या साईडला हात घाल वरती. हा बरोबर. आता आता ओढ आता ओढ बस बस बस.
बाबू इथं जर काढ लवकर मासं नाही तर मग
माती सगळं टाक, दगडा सगळं टाक.
सुमिता तिथे आई, सुमिता तिथे बघ,
हा, पुढे पुढे बघ तुझ्या पुढ्यात बघ.
निघाला तर लाकूड आणलंय ना मजबूत.
हा होते होते होते.
म्हणजे नाही चांगलं आणलं मी लाकूड आणा बघा भाजीवाला निघाल. खाडे सकट भरलं.
लय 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 खाली अजून मासा जमिनीलाच अख्ख्या जमिनीला
लय गुण गावलं मासे. हे बघ हे बघ.
नाही सुमिता तिथे बघ किती शेतच
चिखल आहे.
माझ्या
आहे.
तू मोठा आहे की तू मोठा आहे की तू मोठा आहे की
थांबा तुम्ही जावा.
नाही तो काय का
थांबा.
अबे काय करतोस? मग हात दुखायला लागला.
नाही वर भरत राहा भरत राहा.
लवकर माझा एक पाते थांबा मी
मी मोठा आहे की तू मोठा हातावर घ्या की.
हे बघा मासा.
मस्त रे.
आकाश आता आकाश मासा गोळा करतो.
हा ते वरती वरती वरती
आकाश नीट घ्या सगळं.
नाही नाही तिथं
हो तिकडे आण इकडे होतं.
इकडे आण बाळा वतायला.
जरा आकाशाला दाखव येताना.
इथं वतायचं खाली सपाट जागेत.
वत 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 दगडी दगडी बिगडी सगळं
त्यानं बरोबर वतलंय.
याचा बसा याचा बसा.
वरण खाली घ्या, शिरू जाते खाली घ्या वडून.
तिकडे
दगड काढली ना
मासा वर चढतोय ना तिकडे
ह्या ह्या माशाला काय म्हणते?
हे काय गेरटिया.
हात घाल ना. हा वड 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 त्यांना त्यांना वड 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 आता वड आता वड.
बघा हा गेरट्याचा मासा आहे, दाखव इथं. बघा हा गेरट्याचा मासा, गेरट्याचा. आणि हा हा वड्याला लय असतो गेरट्याचा मासा.
हम्म ती वडायला असतो.
हे बघा, हे बघा, ह्यात खेकडे आहे, ह्याच्यामध्ये खेकडे मोठे आहे ना? हो मोठे. हे बघा ह्याच्यामध्ये खेकडे.
इथं ना
हो का, हो का, खेकडा गावला आपलं एक मोठं. हे बघा
चाळण उभी ती आमची.
कसं आहे.
चाळणीशिवाय ह्या इंदीच्या कामाचं नाही ते मासं, चाळणीच्या कामाचं झालं असं.
हो का, पाणी किती वाहतं इथं,
तर पाणी हेच की खाली तो.
हे पाणी वाहतं इथे एवढं.
जावा इथं तिथं.
आता आपला हा डो मारायचा आहे, हा वाला. ह्याच्यात बरंच मासे आहेत, मोठा डो आहे, ह्याला जरा वेळ लागणार आपल्याला.
तुझी खाली ठेवू भाकरी आमच्या वाटून घे पहिले, मग तू खाया सुरुवात.
बराच वेळ झाला मासा पकडतोय, आता सगळ्याला भूक लागल्या.
ए गणेश ये.
आता आपण जे चपाती आणि चटणी बांधून आणल्या ती खाऊया. मग दाखवतो आपण काय काय. डब्यात चटणी आणल्या,
अरे खा की चटणी भाकरी.
चटणी तेल टाकून आणले आणि चपात्या आणि हा कांदा.
आता तू माझ्या जागा तू बघ. अरे मला बसायचंय का
कोणाला पाहिजे होता कांदा?
आता सगळेजण मिळून खाऊया.
माझा पाय दुखतोय ना.
ये रे इकडे.
हम्म हम्म.
असं तुझं माझा पोरांना समजून
सगळेजण मिळून चटणी मीठ कांदा खाऊया.
इथं या.
हे थांब, हे बघा चटणी आणि भाकरी आणल्या मस्त घ्या.
घरी सुद्धा कांदा
शेतू आहे, हे बघा चटणी भाकरी आणल्या.
फोड की कांदा.
हे बघा हा बाबू,
कांदा बडा कांदा
आबा इथं या, इथं.
हे आकाश,
कांदा तर कांदा
आबा इथं या.
हा पार्थ. पार्थ तुला पण घे ना.
ओय कांदा फोड.
म्हणून ते काढली होती.
हे बघा चटणी भाकरी कांदा, चटणी कांदा भाकरी चपाती
हे काय तयार करू.
एक नंबर.
भूक लागली आता म्हणून माणसं जेवायला बसली ते.
आम्ही शेंगावर सुरुवात केली
खाऊन घ्या पटकन.
आबांचा उपवास असल्याने आबांनी शेंगांवरती ताव मारत आहेत.
शेंगा खातोय आम्ही. मग
हा तुझं नेसलं चपाती आणि खायचा बाबू दोन चपात्या. एक
आता आता तिथंच खाली आला
हा.
तर मित्रांनो आता इथे आमचं जेवण झालं आहे. तर आम्ही लोक इथं आता मोठा धोप उपसत आहे. इथं इथं बघा, इथं सिद्धू बसला आपला.
अर्ध्या बघ पाणी.
ए तिथे ये. किती
बेंदातलं पाणी काढते.
झालं बाबूराव, बाबूराव झालं.
उन्हात ना उन्हात नग नग बाबू नग बाबू नग. अरे बस.
हे नको नको अंगाव.
सगळं मासे गेलं तुमच्यामुळे.
ए वणी वास.
हे मोबाईल
अरे वास आहे चला. तेव्हा आकाशाने शिशु तू लोकांना चालू जोरात जोरात उपसलं पाणी डबऱ्यातलं.
त्याला मगाशी पाणी भरायचं ते थोडं त्या दगडापाशी पाणी नळाचा तू.
उपसा उपसा.
सुमित दाची पुन्हा पाण्यापासून ताकद वाढली आहे वाटतं.
वाढल्या वाढल्या भाऊ वाढल्या वाढल्या.
आता सिद्धू येतोय.
वाजल्या वाजल्या.
हा एकदम कडक.
खाली वाकून दाखवा दाखवा. तू इथे दाखवा आतमध्ये.
आता घे.
बघा मासा बघा, मासा बघा.
आबाकडे तिकडे भरून ठेव. इकडे हे टाक, टाक दुसरीकडे टाक.
दोन्ही पण नर गावलं मला. जरी I I
तर घे घे मागे राहू दे राहू दे राहू दे.
जा तू.
खेकडे
आकाश
हा
नाही काय नाही मग पाणी नाही काय कमीलाच घ्यायचं.
हा आहेत ना पाणी ते
पार गम्या नाही बारकी.
सिद्धू.
ती फक्त व्हिडिओ बघायच्या का?
हो हे बघा, हो हे बघा,
ते राहिलं टाक.
जवळ जाऊन काय दोन काय काढ घ्या.
हे बघा रे.
ए खाले, ते राहिलं पाणी.
लांबलं पण दाखव.
आई, किती मासे घेतलेस?
भरपूर येतील तर.
मासा ही अरे यार, एक नंबर आहे.
हे इथे त्यात मोठं
हे खरी सॉलिड सॉलिड आहे का?
अजून असतील त्यात.
त्यात त्याला काय मोठा
सिद्धू, काय करतोयस?
हे अजून असतील सगळं.
थांब तुला इथे.
किती खेकडे पकडलेस?
चिखलात जात येते पण.
बाबराव नाही टाकत.
एकदम मोठा आहे मर्दा.
गेलं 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 गेलं, खाली खाली गेलं परत.
मोठा आहे, मोठा आहे.
अरे काय यार,
काय रे शिद्या.
खाली खाली इकडून घाल.
काय यार,
हा हा,
आलं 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 आलं, पकड सुमित.
आला आला आला.
आज पाय ठेव असं.
केवढा खेकडा बघा. हड्ड्या हड्ड्या, नर आहे नर.
तिच्या पायापाशी बसली ते तर मासं
हे बघा नर, हे बघा
खाली इकडं कोरेला या या कोरेला हे बघ मग.
ते जरा कला केली यार.
बघा आपलं हा हा पण डबरा इथं मारून झालाय मासा.
हे आणि इकडं मासा आलं होते.
मग संध्याकाळ झाली आपली.
खरं तोडायचा.
आता सगळेजण आता सगळे मासे आपण पकडले एकत्र करूया.
पाणी असं नाही सगळं.
कुठं घालले रे? सगळं झालं का रे?
हम्म
सगळं साहित्य आणलं का वरती?
होय, हे बघ माझ्या आहे कुदाळ.
काय?
कुदाळ.
कुदळा कुदळा त्याच्याकडं हे.
एक पडलं.
मग त्या चाळीत बस
होतो पाहिजे पाणी स्वच्छ करायला.
बस सगळं काय.
अरे पण प- पाणी पाहिजे होतं ना व्हायचं.
हे जरा पाणी जरा.
हा.
थांबा.
आता आपलं मासं पकडून झालं ते. आपलं एवढं भेटलं टोटल मासं आज. हे मासं आणि खेकडं. आता आपण ह्याचं वा आता आपण ह्याचं वाटं करूया.
हे बघ किती अडकले.
आता आपलं मासं पकडून झालं ते मासं आणि खेकडं. तर आपण सगळ्यांना वाटं करूया. मी आपण सगळे मिळून आठ जण आहे, आता आठ वाटं करूया. पहिला आपण दुरून करूया. हे बघा असं दुरून करायचं.
अरे काष्टी लावा म्हणजे ड्रोन होईल.
डबल घे का ते दुरून केला त्याला आता वाटं करूया आपण.
नेणार कशात मग?
एक वाटा
ते चांगलं मस्त.
त्याला देऊ दे की.
पारतला घे हे बाबू पुढे लावा.
हम्म. बाबूचा डबा घे.
पिशवी नाही मला.
हाय पिशवी, ही ही घे पिशवी.
दोन झाले.
दोन झाले.
तर जाऊ काय.
खेकडे, खेकड्यांची वाटं करायला.
पण पूर्ण दिवस बरोबर होतो रे.
गणूच्या घरी ना लोण. बाबू तुला जरा.
दिवस पूर्ण बरोबर होतो ना ते असं.
आता खेकड्याचे वाटप सुरू केलेत.
नाही, हे असं.
बाबू कुठं? बाबूच नाही ना? बाबूच नाही ना रे? त्याला ते द्या, त्याला तिकडे लावून.
काय?
गणूचं टाकायला लावून द्या.
वर तू काय?
ए रविका, फेकू का इथून? बघायचं का?
हे नका पिशवी.
अशा तऱ्हेने आपलं मासं पकडून झाले ते आणि वाटं पण केले ते. आता आपण सरळ वाट्यांना घरी निघून जाऊया.
हा पाठवलं चल.
बाय.
ए या ठेव पिशवी
अरे पिशवी घे.
चला चला.
मध्ये. नीट ठेव, उभी करून ठेव, आडवं ठेवू नका. हा, होते.
आबा गेले आबा.
<laughs>
अरे ना कधी तांबडी नाही का?
हा जाऊया. हा आपल्या वाटत आपला तो करवंद सुद्धा भेटले, करवंद बघा, करवंद पिकले. हा हा
अरे नंतर जाऊन टाक ना, खाना आत टाक ना वर.
हे बघा करवंद आहेत. हे बघा आपल्या वाटेला जाताना आपला रान मोगरा दिसला बघा, एकदम भारी आहे. यांचा सुगंध एकदम मस्त येतो, एकदम भारी रान मोगरा. बघा सगळे निघाले जंगलात ना चालत चालत, जाळवणात निघाले सगळे जाळीत ना. इथं बाजूला किती करवंद येते बघा, इथं पिकायला आले करवंद आता बघा, पिकले करवंद बरंच आहे, पूर्ण जाळे भरल्या. हे बघा एकदम मोठी जाळी आहे करवंदाची.